मित्रांनो नमस्कार. आज आपण एका धक्कादायक घडामोडीवर बोलणार आहोत जिच्यामुळे संपूर्ण आशिया खंडात खळबळ माजली आहे. होय, आपण बोलत आहोत पाकिस्तान आर्मीमधील एकाच वेळी तब्बल पाच हजार सैनिकांनी राजीनामा दिला अशी समाज माध्यमांमध्ये चर्चा आहे. या घटनेचे नेमके कारण काय, यामागे कोणती भीती आहे आणि या घटनेचा पुढे काय परिणाम होऊ शकतो, चला तर मग सविस्तर समजून घेऊया. मित्रांनो, बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये भीषण दहशतवादी हल्ला झाला. या हल्ल्यात सव्वीस निरपराध भारतीय नागरिकांचा बळी गेला आणि सतरा जण गंभीर जखमी झाले. या हल्ल्याच्या पाठोपाठ भारताने पाकिस्तानवर थेट कारवाईचा इशारा दिला. भारतीय लष्कराच्या हालचालींमुळे पाकिस्तानमध्ये मोठा गोंधळ उडाला आणि याच भीतीमुळे पाकिस्तान आर्मीमधून मोठ्या प्रमाणात राजीनामे सुरू झाले. माहितीनुसार पाच हजारांपेक्षा जास्त सैनिक आणि अधिकारी एकाच वेळी आपल्या पदावरून बाजूला झाले आहेत. या राजीनाम्यांमागील मुख्य कारण म्हणजे भीती. भारताकडून होणाऱ्या संभाव्य मोठ्या लष्करी कारवाईची भीती. पाकिस्तानचे अनेक सैनिक आपल्या कुटुंबाच्या आग्रहामुळे लष्कर सोडत आहेत. याशिवाय पाकिस्तानमध्ये वाढती आर्थिक संकट, बेकायदेशीर राजकीय हस्तक्षेप आणि बलुचिस्तानमध्ये होणारे सततचे हल्ले यामुळेही सैनिकांमध्ये असंतोष आहे. ही परिस्थिती पाकिस्तान आर्मीचे प्रमुख जनरल असीम मुनीर यांच्यासाठी मोठं आव्हान ठरली आहे. सोशल मीडियावर हॅश रिझाईन असीम मुनीर हा हॅशटॅग जबरदस्त व्हायरल झाला आहे. अनेक निवृत्त लष्करी अधिकारी, पत्रकार आणि नागरिक खुलेआम जनरल मुनीर यांच्या नेतृत्वावर टीका करत आहेत. त्यांच्यावर आरोप केला जातोय की त्यांनी लष्कराची प्रतिष्ठा धुळीस मिळवली आहे आणि देशाला आणखी मोठ्या संकटात ढकललं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर लक्षात ठेवा, पाकिस्तान आत्ताच आर्थिक संकटात आहे. डॉलरची कमतरता, वाढती महागाई, बेरोजगारी आणि आंतरराष्ट्रीय दबाव या गोष्टींनी पाकिस्तानला गुडघे टेकायला लावले आहे. त्यातच बलुचिस्तान लिबरेशन आर्मीचे सततचे हल्ले, अफगाण सीमारेषेवरील संघर्ष यांनी सामान्य सैनिकांचं मनोधैर्य पूर्णपणे खचवलं आहे. पाकिस्तान आर्मीमधून एवढ्या मोठ्या प्रमाणावर राजीनामे झाल्यास पाकिस्तानची संरक्षण क्षमता मोठ्या प्रमाणात ढासळू शकते. जर भारताने लष्करी कारवाई सुरू केली तर पाकिस्तानी लष्कर पुरेसा प्रतिसाद देऊ शकेल का, हा मोठा प्रश्न निर्माण झाला आहे. इतकंच नाही तर या अंतर्गत अस्थिरतेमुळे पाकिस्तानमध्ये आणखी एक मोठं राजकीय संकट निर्माण होऊ शकतं. कदाचित लष्करात फूट पडेल, बंड होईल किंवा नवीन नेतृत्व समोर येईल. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जेव्हा एखाद्या देशाचा लष्कर हादरतो तेव्हा त्या देशाची स्थिरता धोक्यात येते. आज पाकिस्तान एका गंभीर वळणावर उभा आहे. पुढचे काही दिवस भारतासाठी आणि संपूर्ण दक्षिण आशियासाठी अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. आपण सर्वांनी या घडामोडींवर लक्ष ठेवायला हवं. आपण कोणत्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवता फक्त अधिकृत आणि विश्वासार्ह माहितीवर विश्वास ठेवला पाहिजे. तर मित्रांनो, तुम्हाला हे आजचं अपडेट कसं वाटलं? तुमचा या घडामोडींबद्दल काय विचार आहे?
आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात एका नवीन आणि महत्त्वाच्या विषयासोबत. तोपर्यंत सुरक्षित राहा, जागरूक राहा.